कॉलेजमध्ये असताना लोखंडाचे बँच असायचे. शिक्षक नसताना कोणत्याही विद्यार्थ्याचे आवडीचे काम म्हणजे बँच वाजवणे आणि तेही इतक्या सूर तालात की अक्षरशः संपूर्ण वर्ग त्या तालावर नाचायचा. आवाजाची आणि गोंधळाची भनक लागताच ऑफिसमधून शिक्षक वर्गाकडे धाव घ्यायचे आणि वर्गात येताच सगळ्यांना झापायचे. तो बँच वाजवत होता त्याला मात्र सर आवर्जून एक वाक्य बोलायचे, आला लय मोठा झाकीर_हुसैन. बऱ्याच वेळेस हे नाव मला काहीतरी पॉइंट आउट करत होतं की नेमकं कोण आहेत हे झाकीर_हुसैन. एक दिवस पाठलाग केला या वाक्याचा आणि तेव्हा कळालं होतं. झाकीर_हुसैन यांनी वडील अल्लारखा यांच्या पावलांवर पाऊल ठेवत संगीतालाच आपले करिअर म्हणून निवडले आणि ते आपले जीवनही बनवले. 2016मध्ये झालेल्या ऑल स्टार ग्लोबल कॉन्सर्टमध्ये सहभागी होण्यासाठी अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा यांनी झाकीर_हुसैन यांना व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं होतं. व्हाईट हाऊसमध्ये कला सादर करणारे झाकीर_हुसैन हे पहिले संगीतकार ठरले होते. तबल्याच्या तालावर सर्वांना मंत्रमुग्ध करणारे उस्ताद गेले. संगीत जगातील अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. तबला मास्टर झाकीर_हुसैन यांचं निधन झालं आणि मला तो झाकीर_हुसैन तबला कॉलेज बँड शिक्षक हा प्रवास आठवला. असे खूप कमी नाव असतात जे तिन्ही काळासाठी प्रेरणादायी ठरलेले असतात.